नमस्कार मित्रांनो, नवी जनमेन मी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. स्वानंदीला शालिनी आडगळीची रूम साफसफाई करायला सांगते. ती जेव्हा जाते मग संचिता स्वानंदीच्या रूममध्ये जाऊन स्वानंदीवर चोरीचा आळ घालण्यासाठी तिचा दागिना कपाटात लपवून ठेवते. स्वानंदीला आडगळीची रूम साफसफाई करत असताना वॉर्ड मॅडमचा आणि सरपोतदारांचा फोटो सापडतो. म्हणून स्वानंदी तो फोटो मनीला दाखवते आणि म्हणते, मी आडगळीची रूम साफ करत होते, तिथे सरपोतदार साहेबांचा जुना फोटो सापडलाय. या फोटोला क्लीन करून त्याची फ्रेम बनवून हा फोटो सरपोतदार साहेबांना आणि शालिनी मॅडमला गिफ्ट करायचा आहे. तर मनी म्हणतो, हां, येत्या काही दिवसात साहेबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. स्वानंदीच्या हातात जो फोटो असतो तोच फोटो वॉर्ड मॅडमकडे पण असतो. त्या पण बघत बसलेले असतात. तर स्वानंदीला कळेल का की हा शालिनी आणि सरपोतदार साहेबांचा नसून वॉर्ड मॅडम आणि सरपोतदार साहेबांचा आहे? नीट लक्ष दिल्यावर स्वानंदी सांगेल का मनीला? धन्यवाद.